सिल्लोड सोयगाव मतदारसंघात जिल्हा परिषदेच्या 9 गट आणि 18 गणामध्ये स्वबळावर लढण्याचा shivsena आमदार अब्दुल सत्तार यांचा निर्णय त्यांच्यासाठी काही खुशी काही गम देणारा ठरला आहे. अंबई या ठिकाणी वाढीव गटातून सत्तार यांनी आपला दुसरा मुलगा आमेर याला निवडून आणत वर्चस्व सिद्ध केले. 9 पैकी 6 जिल्हा परिषदेच्या गटात विजय मिळवत आपली ताकद दाखवली, पण पंचायत समितीच्या 18 पैकी 10 जागा जिंकत भाजपने अब्दुल सत्तारांना धक्का दिला. शिवसेनेला 8 जागावर समाधान मानावे लागले. भाजपसोबतची युती जुगारत अब्दुल सत्तार यांनी नगरपालिकेप्रमाणेच जिल्हा परिषद पंचायत समितीतही एकला चलोरेचा नारा दिला होता. या माध्यमातून जिल्हा परिषदेच्या राजकारणात स्वतः किंगमेकरच्या भूमिकेत ठेवण्याचा त्यांचा प्रयत्न होता. मतदारसंघातील 9 पैकी 6 जागा जिंकत सत्तार यांनी आपली ताकद दाखवली असली तरी किंगमेकरचा रोल निभावण्यासाठी ते पुरेसे ठरणार नाही. दुसऱ्या मुलाला राजकारणात आणण्याचा त्यांचा प्रयत्न मात्र यशस्वी ठरला आहे. तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या 9 जागेच्या निकालामध्ये 6 जागेवर शिवसेनेच्या उमेदवारांचा विजय झाला, तर भाजपला 3 जागावर समाधान मानावे लागले. सर्व जागावर चुरशीची लढत झाल्या. यात प्रामुख्याने अंबई गटात आमदार अब्दुल सत्तार यांचे पुत्र अब्दुल अमेर यांनी भाजपचे त्र्यंबक गव्हाणे यांचा मोठ्या मताधिक्याने पराभव केला. तर घाटनांद्रा गटात जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन अर्जुन गाडे यांच्या पत्नी आशा गाडे यांनी पंचायत समितीचे माजी सभापती अशोक गरुड यांची मुलगी श्रुती गरुड यांचा पराभव केला. तसेच केऱ्हाळा गटात सिद्धेश्वर कारखान्याचे चेअरमन ज्ञानेश्वर मोठे यांच्या पत्नी अनिता मोठे यांनी अटीतटीच्या लढतीमध्ये शिवसेनेचे उमेदवार डॉक्टर विजया जाधव यांचा पराभव केला. अंधारी गटात जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष केशवराव तायडे यांच्या पत्नी मंगला तायडे यांनी पंचायत समितीचे माजी सभापती ज्ञानेश्वर तायडे यांच्या पत्नी भाजपच्या उमेदवार महानंदा तायडे यांचा पराभव केला. डोंगरगाव गटात माजी मंत्री दिवंगत माणिकराव पालोदकर यांचे पुत्र देविदास पालोदकर यांनी भाजपचे उमेदवार मच्छिंद्र पालोदकर यांचा पराभव केला. भराडी गटात भाजपाचे उमेदवार राधाकृष्ण काकडे यांनी शिवसेनेचे उमेदवार गणेश पाटील यांचा पराभव केला. तर अजिंठा गटात शिवसेनेच्या आयशा बेगम सय्यद नासेर हुसेन यांनी भाजपच्या अलका चौंडिये यांचा पराभव केला. शिवना गटात शिवसेनेच्या निकिता काळे यांनी भाजपच्या बेबीताई काळे यांचा पराभव केला. सिल्लोड पंचायत समितीवर भाजपाचे कमळ फुलले आहे. पंचायत समितीच्या 18 जागापैकी 10 जागावर भाजपाचे उमेदवार विजय झाले, तर 8 जागावर शिवसेनेचे उमेदवार विजयी झाले आहेत. पंचायत समितीच्या चुरशीच्या झालेल्या लढतीमध्ये भाजपाने हळदा, पानवडद बुद्रुक, उंडणगाव, हट्टी, केळगाव, भराडी, धानोरा, पालोद, केऱ्हाळा व निल्लोड गणात विजय मिळवला आहे. तर शिवसेनेचे अजिंठा, शिवना, अंबई, घाटनांद्रा, आमठाणा, डोंगरगाव, अंधारी व बोरगाव, सारवणी गणातील उमेदवार विजयी झाले आहेत. पंचायत समितीची सत्ता भाजपने ताब्यात घेतली. पंचायत समितीचे सभापतीपद सर्वसाधारण महिलेसाठी राखीव असल्याने येथे उंडणगाव गणातून विजयी झालेल्या अनिता बनकर व भराडी गणातून वर्षाली मिरकर यांची वर्णी लागू शकते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी One Day News ला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.